तेजस्वी घोसाळकरांकडून ठाकरेंच्या शिवसेनेतील सगळ्या पदांचा राजीनामा, स्थानिक विभाग प्रमुख, विभाग संघटक यांच्याबद्दल नाराजी व्यक्त करत राजीनामा दिला. राजीनामा दिल्यानंतर तेजस्वी घोसाळकर यांना मातोश्रीवरून बोलावणं, राजीनाम्यासंदर्भात माहिती घेतली जाणार अशी माहिती. नाराजी दूर करण्यात यश मिळणार का याकडे लक्ष. विदर्भात ठाकरेंच्या शिवसेनेला मोठा धक्का बसण्याची शक्यता, माजी नागपूर जिल्हाप्रमुख बंडू तागडे शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश करणार असल्याची माहिती. मंत्री उदय सामंत आज ठाकरेंच्या भेटीसाठी शिवतीर्थावर दाखल. महापालिकेच्या निवडणुकांसाठी राज ठाकरे ॲक्शन मोडवर. उदय सामंत आणि राज ठाकरे यांच्यामध्ये आजच्या भेटीमुळे पुन्हा राजकीय वर्तुळात चर्चा. ठाकरेंच्या शिवसेनेच्या आमदार, खासदार आणि जिल्हाप्रमुखांची सतरा मे रोजी बैठक. उद्धव ठाकरे मार्गदर्शन करणार. सध्याची परिस्थिती आणि पुढील महिन्यात येणाऱ्या शिवसेनेच्या वर्धापन दिनाच्या पार्श्वभूमीवर ही बैठक महत्त्वाची. राज ठाकरेंसोबत कोणतीही राजकीय चर्चा झाली नाही, उदय सामंत यांची राज ठाकरेंच्या भेटीनंतर प्रतिक्रिया. दादर भागात कामानिमित्त आल्यानं भेट, राजकारणापलीकडे आमचे संबंध, सामंतांची प्रतिक्रिया. आगामी महापालिका आणि जिल्हा परिषद निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राज ठाकरे दोन दिवसांच्या नाशिक दौऱ्यावर. पंधरा आणि सोळा मे रोजी नाशिकमधील पदाधिकाऱ्यांशी संवाद साधणार. पाकिस्तानचा जय जयकार करणाऱ्या अभिनेत्री राखी सावंतला देशद्रोही म्हणून गोळ्या घातल्या पाहिजेत, शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड यांची आगपाखड. राज्य मंत्रिमंडळाची आज साडेबारा वाजता मंत्रालयात बैठक. बैठकीत अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानाचा आढावा घेतला जाईल. मुंबईच्या पश्चिम उपनगरात अवकाळी पावसाच्या सरी. अंधेरी, जोगेश्वरी, गोरेगाव, मलाड, कांदिवली, विलेपार्ले, सांताक्रूज परिसरात पावसाच्या सरी. उकाड्यानं त्रस्त नागरिकांना काहीसा दिलासा. नाशिकमध्ये अवकाळी पावसामुळे अंगावर झाड कोसळल्यानं दोघांचा मृत्यू. सातपूर परिसरातील घटना. दुचाकीवरून कामाला जात असताना अंगावर झाड कोसळल्याची घटना. ठाण्यातील खारेगाव इथं पार्क केलेल्या चारचाकी वाहनावर झाड कोसळल्यानं मोठं नुकसान. सुदैवानं कोणालाही दुखापत नाही. सलग पाचव्या दिवशी नाशिककरांना अवकाळी पावसानं झोडपलं. शहरात वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस. अचानक आलेल्या पावसामुळे नागरिकांची तारांबळ. नाशिक शहरासह त्र्यंबकेश्वरमध्ये अवकाळी पाऊस. काल दिवसभरात नाशिक शहरात एकवीस मिलीमीटर पावसाची नोंद. त्र्यंबकेश्वराच्या रस्त्यांना नदीचं स्वरूप. बीडमध्ये झालेल्या पावसानं नगरपरिषदेची पोलखोल. बीड शहरामध्ये मान्सूनपूर्व कामं न झाल्यानं नाल्यातील दुर्गंधयुक्त पाणी रस्त्यावर, त्यामुळे नगरपालिकेनं पावसाळ्यापूर्वीची कामं करून घ्यावी, नागरिकांची मागणी.
आज विदर्भाला पावसाचा ऑरेंज अलर्ट. चौदा आणि पंधरा मे रोजी विदर्भातील गडचिरोली, यवतमाळ, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यांमध्ये मुसळधार अवकाळी पावसाचा इशारा. सोलापूरमध्ये वाढलेल्या उन्हात पाण्याच्या शोधात निघालेल्या काळविटांचा व्हिडिओ समोर. दक्षिण सोलापूर तालुक्यातील बोरमणी येथील वनपरिक्षेत्रात काळविटांचा एक गट कॅमेऱ्यात चित्रित. धाराशिव जिल्ह्यात आज पुन्हा अवकाळी पावसाची शक्यता. हवामान विभागाकडून ऑरेंज अलर्ट जारी. कालच वादळी वाऱ्यासह जिल्ह्यामध्ये अवकाळी पावसाच्या जोरदार सरी. यवतमाळच्या आर्णी तालुक्यात अवकाळी पावसाची हजेरी. अवकाळी पावसामुळे खरीपाच्या कामाला वेग येणार, मात्र भुईमुग पिकाला काही प्रमाणात फटका बसण्याची शक्यता.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.